नमस्कार आणि welcome back मंडळी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वयंपाक करत करत बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ज्या जाणून घेणार आहोत, ज्या रोजच्या वापरातल्या आहेत आणि तुमच्याही भरपूर अशा कामाला येणार आहेत. तर हे बघा, हे आहेत टोमॅटो जे की अजिबातही पिकलेले नाही आहेत आणि आपल्याला ह्याला अर्जंटली पिकवायचे. तर काय करायचे, जे टोमॅटो आहेत पिकवायचे ते त्याच त्याला जर वरच्या साईडला देठ असेल तर ते देठ काढून टाकायचे आणि त्यानंतर जे टोमॅटो आहेत ते असे उलटे करून पिठाच्या डब्यामध्ये किंवा तुम्ही ज्यात पीठ ठेवता त्यामध्ये अशा प्रकारे ठेवून द्यायचे उलटे करून. आणि याला तुम्ही एक दिवसभर अशाच प्रकारे झाकण लावून आपण ठेवून देणार आहोत. मी ह्याला दिवसभर ठेवले तर आता रात्र झाली आहे, तर रात्री काढून पाहते तर बघा तीन टोमॅटो छान असे पिकलेले होते आणि एक टोमॅटो थोडासा कलर त्याचा त्याला नव्हता आलेला. तर का झालं काही माहिती नाही, पण तीन छान असे पिकलेले होते. तर तुम्ही पण ही आयडिया नक्की ट्राय करून बघा. चला तर मग आता घेऊयात स्वयंपाकाला, लावूयात पहिलं कुकर. कुकर लाव लावते वेळेस तांदूळ घेणार आहे मी एक वाटी. तुम्ही म्हणताल यामध्ये काड्याची पेटी कशी पडली आहे, तर पडलेली नाही, यामध्ये आपण ती टाकलेलीच आहे. कारण तांदळामध्ये जे किडे अळ्या किंवा जे उडणाऱ्या पाकळ्या असतात त्या होतात, त्या होऊ नये म्हणून तुम्ही अशा प्रकारे उपाय करू शकता. यामध्ये काड्याची पेटी अशी टाकून ठेवायची, जेणेकरून तुमचा तांदूळ जो आहे तो छान आणि असा सुटसुटीत राहील. आता बघा, तांदूळ आपण घेतो तेव्हा लावतो कुकरला तेव्हा स्वच्छ धुवूनच घेतो. जेव्हा तांदूळ धुताय तेव्हा ते पाणी तुम्ही अजिबातही फेकून द्यायचं नाही आहे. ते पाणी अशा प्रकारे पातेल्यात जमा करून ठेवायचे. आणि डाळ आहे घरची, त्यामुळे इतकीही स्वच्छ हे करू नका की त्यामधले जे टरफल आहेत जे शरीरासाठी चांगले असतात तेही त्यामध्ये निघून जातील. अशा प्रकारे पाणी डाळ एक वेळेस धुवून घ्यायची घरची असल्यामुळे. आणि हे जे पाणी आपलं आहे ते पाणी पातेल्यात जमा करून आता हे जे पाणी आहे ते अशा प्रकारे तुम्ही झाडांना जे तुमच्या गॅलरीमध्ये किंवा ह्याच्यात असतात, ज्याला उन्हाची किंवा खत पाण्याची गरज असते, अशा झाडांसाठी हे जे पाणी आहे तांदळाचं आणि डाळीचं ते खताचं खतासारखं काम करतं. त्यामुळे तुम्ही हे पाणी अजिबात फेकून देऊ नका, हे झाडांना पाणी तुम्ही टाकू शकता. आता बघा, मी परत एक पाणी घेतले, जे पाणी भरपूर असं खूप म्हणजे खूप थंड आहे. बर्फाचं पाणी घेतलं तरी तुम्ही चालेल किंवा बर्फही यामध्ये टाकून घेतला तरी चालेल. अशा प्रकारे पाणी घेतले, जे एकदम चिल्ड वॉटर आहे. का घेतले तर हे घेतले पाणी पीठ मळण्यासाठी. अशा प्रकारे पिठात थंड पाणी टाकल्याने काय होतं काय होतं की आपण बऱ्याच वेळेस आपल्या ज्या पोळ्या आहेत त्या अशा प्रकारे तुटतात की ज्याप्रमाणे भाकर तुटते त्याप्रमाणे पोळीही अशा प्रकारे तुटत असते. पीठ असं एकदम लवचिक होत नाही. त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारे थंड पाण्याने पीठ मळू शकता, त्याने तुमच्या पोळ्या एकदम छान अशा मऊ आणि लुसलुसीत तयार होतात. अशा प्रकारे पीठ छान असं मळून घ्यायचे. त्यानंतर तुम्हाला एक पोळी पण बनवून दाखवते. बरं, पोळी बनवणार आहे ती मी लोखंडाच्या तव्यावरती बनवणार आहे. बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की लोखंडाच्या तव्यावरती पोळ्या चांगल्या येत नाहीत, तर एकदम छान पोळ्या येतात. आणि तवा वापरते मी, तो वापरते एकदम गॅसवरती पण नाही आहे, तर हॉटप्लेट आहे इंडक्शन, ज्यावरती टेम्परेचर मेंटेन करणं फार अवघड जातं आणि त्यावरही पोळ्या एकदम छान येऊ शकतात. तर बघा अशा प्रकारे पोळी आपली पहिली झालेली आहे. फक्त तुम्हाला टेम्परेचर छान असं मेंटेन करता आलं पाहिजे लोखंडाच्या तव्यावरती, तेव्हा तेव्हाच तुमच्या पोळ्या एकदम छान होतात. अशा बऱ्याचशा टिप्स आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. तुम्ही नक्की एकदा चॅनलला व्हिजिट करा, सगळे व्हिडिओ एकदम नीट व्यवस्थित पहा. भरपूर अशा टिप्स आहेत ज्या तुमच्या कामी येणार आहेत, D I Y आहेत. तुम्ही नक्की एकदा प्लेलिस्ट चेक करा आणि व्हिडिओ एखादा जरी आवडला असेल किंवा एखादी जरी व्हिडिओमध्ये तुम्हाला गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.